जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक पदभरती आलेली आहे. त्या संदर्भामध्ये परिपत्रक प्रकाशित करण्यात आलेले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच जे काय जिल्हा व सत्र न्यायालयमध्ये जेवढे काय पद आहेत, तर आपल्याला काही वेळेस माहिती नसते की कोणकोणत्या पदांचे पुढे चालून 3 वर्ष झाल्याच्या नंतर त्या पदांचे काय होत असते, प्रमोशन होत असते, म्हणजे पदोन्नती होत असते. तर कशा पद्धतीनं पदोन्नती होत असते, प्रमोशन्स होत असते, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही एक जाहिरात आहे, त्या संदर्भामध्ये देखील आपण सर्व माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण जेवढे काही गव्हर्नमेंट संदर्भामध्ये अपडेट असेल सर्व तुम्हाला या आपल्या चॅनलवर मिळणार आहे. तर पहा काय आहे या परिपत्रकामध्ये, अत्यंत महत्त्वाचा परिपत्रक आहे. सर्वच गव्हर्नमेंटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर पहा, माननीय उच्च न्यायालय मुंबई याचे संदर्भीय पत्र आणि परिपत्रक तसेच दिवाणी पुस्तिका परिशिष्ट अन्वये नाशिक जिल्हा न्यायिक स्थापनेवर कनिष्ठ लिपिकांची 10% पदे मूळ वेतन जे काय ते या वेतनस्तर वेतन श्रेणीत भरायचे आहे. तसेच जिल्हा सत्र न्यायालय नाशिक यांच्या आधिपत्याखालील सर्व न्यायालयांच्या स्थापनेवर कार्यरत असलेल्या 3 वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेल्या, पहा या ठिकाणी ऑलरेडी जे काही जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यामध्ये सर्व न्यायालयांच्या स्थापनेवर कार्यरत असलेले आणि ज्यांची सर्व्हिस 3 वर्ष झालेली आहे अशाने त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पद आहेत, मुख्य बेलीफ, बेलीफ वाहन चालक, पुस्तक बांधणीकार, झेरॉक्स ऑपरेटर, हवालदार, नाईक सिपाही, पहारेकरी व सफाईगार या संवर्गातून कनिष्ठ लिपिक या पदावर पदोन्नती नेमणूक करण्याकरिता खालीलप्रमाणे अर्हता असणाऱ्या कर्मचाऱ्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे पहा मित्रांनो, जे काही यामध्ये असलेले ऑलरेडी गव्हर्नमेंट जॉबला आहेत आणि हे त्यांचे सुरुवातीचे काय पद आहेत, या पदावर ऑलरेडी काय आहेत, जॉबला आहेत. तर अशा सर्व कर्मचाऱ्यांची आता काय होणार आहे, पदोन्नती होणार आहे. ते मध्ये कोणत्या पदासाठी, तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसते की या पदाची पदोन्नती होते का. तर तुमच्या समोर आता या ठिकाणी उदाहरण आहे. मुख्य बेलीफ असो, बेलीफ वाहन चालक असो, पुस्तक बांधणीकार असो, झेरॉक्स ऑपरेटर असो, हवालदार असो, नाईक असो, शिपाई पहारेकरी वा सफाईगार असो, या सर्वांची काय होत असते, पदोन्नती होत असते. किती वर्षानंतर, सलग ज्यांची 3 वर्ष काय झालेली सर्व्हिस चांगल्या पद्धतीने झालेली आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांची काय होत आहे, पदोन्नती होत आहे आणि यांच्याकडूनच हे अर्ज मागवण्यात येत आहे. तर पुढे पहा काय म्हटलेलं आहे, कर्मचारी कमीत कमी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, म्हणजे त्यांच्याकडे पदवी असावी. तसेच कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी आणि कायद्याच्या विधी पदवीधरास प्राधान्य दिले जाईल, म्हणजे पदवी असावी किंवा पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असावी जर तुम्हाला पदोन्नती घ्यायची असेल तर. सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र तुमच्याकडे म्हणजे इंग्रजी 40 आणि मराठी 30 असणे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे कंपल्सरी आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्हाला जर प्रमोशन घ्यायचं असेल. आणि त्याच्यानंतर MSCIT हे सर्व काय आहेत, हे पूर्ण त्यांचे निकष आहेत आणि हे तुमच्याजवळ असणे कंपल्सरी आहे. कर्मचाऱ्यांनी वरीलप्रमाणे उल्लेख केलेल्या प्रमाणपत्राच्या सत्यप्रती अर्जासोबत जोडायच्या आहेत. तसेच कर्मचाऱ्याने परिपत्रक सोबतचा विहित नमुन्यातील अर्ज ते खाली दिलेले आहे ते स्वतःच्या अक्षरामध्ये भरून पाठवायचा आहे. आणि कनिष्ठ लिपिक पदासाठी निवड झाल्यास कर्मचाऱ्यास महाराष्ट्र शासनाच्या सेवा नियमानुसार विहित विभागीय परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागेल. ही जी काय मित्रांनो सर्व प्रोसेस आहे ती डिपार्टमेंटली भरती असणार आहे. तुमची समजा अशा पदावर निवड झाली असेल तर समोर जाऊन अशा पद्धतीचं तुमचं काय होणार या ठिकाणी प्रमोशन्स होणार आहे. आणि जे ऑलरेडी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी तर अशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तर निवड समिती समान निकष लावून अर्हता आणि योग्यतेच्या आधारे कनिष्ठ लिपिक पदासाठी उमेदवारांची अल्पसूची तयार करेल, म्हणजे शॉर्टलिस्ट त्याची लावण्यात येईल. आणि अशा प्रकारे अल्पसूची समावेश केलेल्या कनिष्ठ लिपिक पदासाठीच्या उमेदवारांच्या संगणकावर 30 300 शब्द गुणाचे मराठी आणि व इंग्रजी 300 गुणाचे इंग्रजी टंकलेखन घेण्यात येईल. तसेच 30 गुणाची मौखिक म्हणजे मुलाखत घेण्यात येईल. जरी डिपार्टमेंट भरती असेल तरी यामध्ये 30 गुणांची मराठी टंकलेखन केली जाईल, तसेच 30 गुणांची इंग्रजी टंकलेखन आणि 30 गुणांची मौखिक म्हणजे तोंडी म्हणजे मुलाखत या ठिकाणी घेण्यात येईल. तसेच कर्मचारी कार्यरत असलेल्या पीठासीन अधिकारी यांच्या विशेष अहवालाकरिता 10 गुण त्यांना देण्यात येणार आहेत. तसेच स्वतःच्या खर्चाने तुम्हाला काय करायचं आहे, हजर राहायचं आहे आणि प्रतीक्षा आणि निवड सूची प्रसिद्ध झाल्यापासून ती फक्त 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत वैध राहणार आहे. आणि वरीलप्रमाणे अर्हता असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याचे अर्ज सोबत दिलेल्या नमुन्यामध्ये 18 डिसेंबर 2024 रोजी किंवा त्याच्या अगोदर कार्यालयाकडे पाठवायचे आहेत. आणि हे सर्व सत्यप्रती तुम्हाला पाठवायच्या आहेत की कुणासोबत, ह्या अर्जासोबत. अशा प्रकारचा हे अर्जाचा नमुना असेल तर पाहू शकता. संपूर्ण नाव, पदनाम, कार्य ठिकाण, नेमणुकीची तारीख तुम्हाला भरायची, शैक्षणिक पात्रता, इंग्रजी टंकलेखन, मराठी टंकलेखन किती आहे, MSCIT, संगणक ज्ञान आणि सोबत जोडलेले कागदपत्र क्रमानुसार तुम्हाला काय करायचे आहे इथं भरायचे. जर पात्रता जास्त असेल दुसरा पेज तुम्ही ॲड करून समोर तुमची काय करू शकता, जोडलेले पत्र तिथं लिहू शकता, जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीने अर्जदाराचं नाव तारखेसह आणि सही करायची आणि तुम्हाला ते पत्र तिथं द्यायचं आहे किंवा पाठवायचं आहे 18 तारखेच्या अगोदर. अशा पद्धतीनं ही एक परिपत्रक आहे आणि हा परिपत्रक जिल्हा व सत्र न्यायालय मध्ये जे काय आस्थापनावर कार्य करणारे कर्मचारी आहेत त्यांच्या पदोन्नतीसाठी आहेत. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. तसे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी आता अशा पदांसाठी जॉईनिंग झालेली आहे तर 3 वर्षानंतर यांची सुद्धा या पदासाठी काय होणार आहे, त्यांची पदोन्नती होणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. आणि ही जर PDF घ्यायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करून तुम्ही आपली ही PDF घेऊ शकता.